पुसदला जे अशक्य होते ते प्रकाश आंबेडकरांच्या सभेने पूर्ण केलं. पुसद नगरपालिकेअंतर्गत येत असलेल्या तत्कालीन नगरसेवक व प्रशासन अधिकारी, मुख्याधिकारी तथा नगराध्यक्ष यांच्या अत्यंत चुकीच्या निर्णयामुळे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते राष्ट्रपिता महात्मा गांधी चौक दरम्यान कॉरिडॉर निर्माण केले गेले होते. नागरिकांच्या करामधून काम निर्माण केले गेले. एका कंत्राट दलालाला व राजकीय नेत्याच्या कार्यकर्त्यांचे आर्थिक हित जपत मताचा जोग्याची टोपलीसाठी राजकीय नेत्यांनी शहराचे विद्रुपीकरण करण्याचा निर्णय घेतला व तो अंमलात आणला. तत्कालीन मुख्याधिकाऱ्यांनी सदरील अतिक्रमण उठवण्यासाठी अत्यंत मेहनत व प्रयत्न केले व अधिकार विरोधी पथक यांच्यावर या अतिक्रमणधारकांनी राजकीय फूस लागल्यावर हल्ला सुद्धा केला होता. प्रकरण शिवाय पोलीस ठाण्यात पोहोचले होते. मात्र तत्कालीन राज्यकर्त्यांनी त्या मुख्याधिकाऱ्यांची बदलीच करून टाकली. नागरिकांना रस्त्यामध्ये वाहतूक करण्यासाठी अडचण ठरणारा अतिक्रमण आजही जशास तसा आहे.